Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अहमदनगर येथील स्थानिक अन्वेषण विभाग पथक आणि राहुरी पोलीस पथकानं एकवीस मार्च रोजी दुपारच्या दरम्यान संयुक्त कारवाई करून राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा इथे एका घरामध्ये छापा टाकला. यावेळी पथकानं सुमारे सहा किलो अठ्ठावन्न हजार रुपये किमतीचा गांजा जप्त करून एकाला ताब्यात घेऊन गजाआड केलाय. अहमदनगर येथील स्थानिक अन्वेषण विभागामधील पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या आदेशानुसार पोलीस पथक एकवीस मार्च रोजी दुपारी साडेतीनच्या दरम्यान राहुरी इथे गस्त घालत होतं. यावेळी त्यांना माहिती मिळाली तेव्हा स्थानिक अन्वेषण विभागामधील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव तसेच पोलीस नाईक संतोष खैरे, हवालदार रणजित जाधव, किशोर शिरसाट, महिला पोलीस हवालदार भाग्यश्री भिटे, चालक अरुण मोरे तसेच राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, उपनिरीक्षक समाधान फडोळ तसेच हवालदार रवींद्र कांबळे, राहुल यादव, सूरज गायकवाड, प्रमोद ढाकणे आदी पोलीस पथकानं राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील वडारवाडा येथील वैभव सुनील गायकवाड यांच्या घरामध्ये नायब तहसीलदार संध्या दळवी यांच्या समक्ष छापा टाकून घराची झडती घेतली. यावेळी पोलीस पथकाला घरामधील दिवाणमध्ये एका गोणीमध्ये पाच किलो आठशे पंच्याऐंशी ग्रॅम वजनाचा सुमारे अठ्ठावन्न हजार दोनशे रुपये किमतीचा गांजा मिळून आलाय. सदर मुद्देमाल पोलीस पथकानं जप्त करून आरोपी वैभव सुनील गायकवाड याला ताब्यात घेऊन गजाआड केलाय. हवालदार गणेश भिंगारदे यांच्या फिर्यादीवरनं आरोपी वैभव सुनील गायकवाड याच्यावरती अंमली पदार्थांची तस्करी करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.